है। अरे बंजारा धनगर आदिवासी हो नहीं सकता, हमारी सहूलत। धनगर बंजारा आदिवासी हो नहीं सकता, हमारी धनगर बंजारा आदिवासी हो नहीं सकता, हमारी सहूलत लेने। अरे आवाज दो, लड़ेंगे, लड़ेंगे।
मैं मैं बोला रोटी पकाने गए तो पूरी जलाई डाले।
गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र शाखेच्या वतीने आज बंजारा समाज हा आदिवासी समाजामध्ये समाविष्ट व्हावे याकरता जो आंदोलन करत आहे त्या आंदोलनाचा प्रतिकार करण्यासाठी आज आपण इथे उपस्थित आलेलो आहोत. आजच्या श्रीरामजी उलकेजी, समस्त मातृशक्ती पितृशक्ती, बंजारा समाजच नाही तर इतरही समाज आदिवासी समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे आणि आतापासून नाही, हे आमचे पांढरे कपडेवाले आहेत ज्यांना आपण आपले राजकीय पुढारी म्हणतो, यांची भूमिका अत्यंत संशयास्पद आहे. हे फक्त फक्त आणि फक्त खुर्ची यासाठी यांचं राजकारण असते आणि आपलं यांचं आंदोलन नेहमी यांचं आंदोलन नेहमी कोयाला आदिवासीमध्ये, ठाकूरला आदिवासीमध्ये घ्या, धनगराला आदिवासीमध्ये घ्या, बंजाराला आदिवासीमध्ये घ्या, ह्याच मागण्या हे लोक करत असतात, कारण त्यांना त्यांच्या मतं पाहिजे. आणि गोंडवाना गणतंत्र त्यांना त्यांच्या मतं पाहिजे आणि गोंडवाना गणतंत्र पार्टी ही फक्त आणि फक्त समाजासाठी. आणि आज आपण जर बघितलं आणि आज आपण जर बघितलं बंजारा समाजाची जी मागणी आहे ती मागणी आताची नाही आहे, अनेक ती मागणी आताची नाही आहे, अनेक आयोगाने त्यांची मागणी फेटाळली, अनेक आयोगाने फेटाळली, आताच नाही, संसदेने त्यांची मागणी फेटाळली. मग आताच त्यांना असं का त्या मनात दाटून आलं की आम्हाला हैदराबाद गॅजेटमध्ये आमचं नाव आहे आणि म्हणून आम्हाला तुम्ही आदिवासीमध्ये घ्या. हैदराबाद गॅजेटमध्ये जेव्हा त्यांना ग्रॅशियर कॅरियर म्हणून म्हटलं, त्याच्यानंतर प्रश्रान प्रशील, त्याच्यानंतर तिथे फुल स्टॉप आहे. मग ते आदिवासी घ्यायले कुठून? हा, आदिवासी शब्द जो वापरला त्यांनी फुल स्टॉपच्या नंतर वापरला आहे. याच्याकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. जो त्यांना ग्रॅशियर करिअर जो शब्द वापरला त्याच्या दोन शब्दांनंतर त्याच्यानंतर त्यांनी गोंडाचा शब्द वापरलेला आहे, त्याच्यानंतर त्यांनी अबोरिजिनल शब्द वापरलेला आहे. हे लक्षात कोण देणार? हे लक्षात घ्यायला पाहिजे तुम्ही ना आम्ही, आणि हे सरकारच्या लक्षात या डोक्याच्या डोक्यामध्ये घालायला पाहिजे का तुम्ही जे हैदराबाद गॅजेटची मागणी करता अत्यंत चुकीची मागणी आहे. आणि म्हणून अनेक आयोगाने या उलट केंद्र सरकारने सुद्धा त्यांच्या ह्या मागण्या फेटाळलेल्या आहेत. परंतु आता जर ती मागणी करत असेल तर ही मागणी टोटली राजकीय मागणी आहे. पुढारी नावाचे एक चॅनल आहे, पेपर आहे, माझी त्यांनी मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये मी त्यांना हेच म्हटलं की बंजारा समाजाची मागणी ही राजकीय मागणी आहे. त्यांनी मला प्रश्न विचारला कशी राजकीय मागणी आहे. मी त्यांना म्हटलं त्यांना आमदार व्हायचं आहे आदिवासीच्या ह्याच्यातून, कारण बंजाराला असा आमदार होता येत नाही, सामाजिक दर्जातून त्यांना आमदार होता येत नाही, पंचायत समितीचा मेंबर होता येत नाही, ग्रामपंचायतचा मेंबर होता येत नाही, जिल्हा परिषदचा मेंबर होता येत नाही. आणि त्यांना ही आपली राजकीय मागणी त्याला पूर्ण करायची आहे. आणि ही राजकीय मागणी पुरी करताना त्यांनी ते आमदार आहेत ज्या आमदाराच्या मतदार क्षेत्रामध्ये बंजारा लोक जास्त आहेत, जे बंजारा लोक जास्त आहेत त्या बंजारा लोकांच्या मतदार क्षेत्रामध्ये जे काही आमदार आहेत बत्तीस तेहतीस चौतीस काय आहेत, त्यांनी बंजाराला आदिवासीमध्ये घ्या ही अनैसर्गिक असंविधानिक मागणी केलेली आहे. याचा आम्ही धिक्कार करायला पाहिजे. अशा आदिवासीच्या अशा आमदाराच्या घरावर आपल्या सुद्धा मोर्चे केले पाहिजे. आज आपल्याकडे फार कमी लोकांनी, आपल्या आदिवासी आमदारांनी, फार कमी आमदारांनी आपले मत प्रकट केलेले आहेत. भीमरावजी केराम साहेबांनी अत्यंत चांगलं खडखडीत पत्र लिहिलं, बीजेपीचे असून सुद्धा लिहिलं, कारण बीजेपीचे माणसं जनरली हिंमत करत नाही.
बीजेपीचे माणसं हिंमत करत नाही का त्याला वाटते का माझी कुठून तरी हकालपट्टी करून टाकत नाही तर मला पुढल्या वर्षी तिकीट देणार नाही. पण लिहिलं भीमरावजी केराम साहेबांनी, त्याच्यात तर खरंच आपण अभिनंदन करायला पाहिजे, त्याला स्वागत करायला पाहिजे. का तो माणूस शासनाला सांगतो आहे, तो माणूस मुख्यमंत्र्यांना सांगतो आहे की जे तुम्ही बंजाराची मागणी जे उचलून धरत आहे आणि जे आमदार मतदार आमदार त्याला जे मदत करत आहे हे चुकीचं आहे. शासनामध्ये असलेले राज्यमंत्री आदिवासी विभागाचे, आदिवासी विभागाचे राज्यमंत्री नाईक साहेब, वसंतराव नाईक यांचे पुतणे कोण आहे? बंजारा आहे. आहे ना बंजारा? त्यांचं स्टेटमेंट वाचलं असेल सगळ्या लोकांनी, त्याच्यावर कोणी प्रतिक्रिया दिली नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये बंजाराला आदिवासीमध्ये मी घेईल हे त्यांचं स्टेटमेंट आहे. आणि आमच्या आदिवासी विकास मंत्री काय बोलतच नाही, विदर्भातले आहे, बोलायला पाहिजे ना. भर त्यांनी जसं भर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, तुम्ही भर पत्रकार परिषद घ्या ना, पत्रकार परिषद घ्या ना, बोला ना, तुम्हाला बोलायला काय होते? परंतु आमच्या आदिवासी विकास मंत्री काय बोल